महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा मराठी प्रश्न 1 ते 27. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजच्या सेशनमध्ये आपण TET 2021 Paper 2मध्ये विचारलेले मराठी व्याकरणाचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न उत्तरांसहित सराव करणार आहोत. या प्रश्नांमध्ये काळ, संधी, समास, विभक्ती, विरामचिन्हे आणि वाक्यप्रचारांसारख्या सर्व आवश्यक घटकांचा समावेश आहे. चला तर मग सुरू करूया. Let's crack it. 1. वाऱ्यावर सोडणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता? 1. त्याग करणे, 2. फडशा पाडणे, 3. वारा वाहणे, 4. ओवाळून टाकणे. योग्य उत्तर आहे ओवाळून टाकणे. 2. लेखन नियमानुसार अचूक शब्द कोणता? 1. पृथक्करण, 2. पृथःकरण, 3. पृथक्करण, 4. पृथक्करण. योग्य उत्तर आहे पृथक्करण. 3. स, ला, ते, स, ला, ना, ते हे विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीत आहेत? 1. द्वितीया तृतीया, 2. तृतीया चतुर्थी, 3. द्वितीया चतुर्थी, 4. प्रथमा संबोधन. योग्य उत्तर आहे द्वितीया चतुर्थी. 4. वचनानुसार अचूक नसलेली शब्दजोडी ओळखा. 1. भाषा भाषा, 2. सभा सभा, 3. भाषण भाषण, 4. आज्ञा आज्ञा. योग्य उत्तर आहे भाषण भाषण. 5. क्रियापदाचे रूप नेहमी तृतीय पुरुषी नपुंसकलिंगी एकवचनीय व स्वतंत्र असणारा प्रयोग कोणता? 1. कर्मणी, 2. कर्तरी, 3. भावे, 4. कर्मकर्तरी. योग्य उत्तर आहे भावे. 6. शेंद्रांमध्ये भरली ही रामजोशी यांची रचना कोणत्या प्रकारातील आहे? 1. पोवाडा, 2. अभंग, 3. संतवाणी, 4. लावणी. योग्य उत्तर आहे लावणी. 7. शिखांच्या ग्रंथसाहिब या ग्रंथात कोणत्या संताची 61 कवणे समाविष्ट आहेत? 1. संत नामदेव, 2. संत ज्ञानेश्वर, 3. संत तुकाराम, 4. संत शेख महम्मद. योग्य उत्तर आहे संत नामदेव. 8. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्यावे? 1. अपसारण चिन्ह, 2. उद्गार चिन्ह, 3. प्रश्नचिन्ह, 4. संयोग चिन्ह. योग्य उत्तर आहे उद्गार चिन्ह. 9. य य य य हे गण असणारे वृत्त कोणते? 1. इंद्रवज्रा, 2. भुजंगप्रयात, 3. वसंततिलका, 4. मालिनी.
योग्य उत्तर आहे भुजंगप्रयात. 10. उपमेयाला उपमेयाचीच उपमा दिली जाते तेव्हा कोणता अलंकार होतो? 1 दृष्टांत, 2 अतिशयोक्ती, 3 अनुप्रास, 4 अनन्वय. योग्य उत्तर आहे अनन्वय. 11. विस्मय हा कोणत्या रसाचा स्थायी भाव आहे? 1 अद्भुत, 2 शृंगार, 3 भयानक, 4 शांत. योग्य उत्तर आहे अद्भुत. 12. माती या नामाचे अचूक विशेषण कोणते? 1 बहारदार, 2 पडीक, 3 कसदार, 4 मजेदार. योग्य उत्तर आहे कसदार. 13. मधु लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा. 1 रीतिभूतकाळ, 2 रीती वर्तमानकाळ, 3 रीती भविष्यकाळ, 4 वर्तमानकाळ. योग्य उत्तर आहे रीतिभूतकाळ. 14. पररूप संधीचे उदाहरण ओळखा. 1 नुमजे, 2 नदीत, 3 खिडकीत, 4 नाहीसा. योग्य उत्तर आहे नाहीसा. 15. तत्पुरुष समासातील शब्द ओळखा. 1 यथाशक्ती, 2 गैरहजर, 3 भवसागर, 4 दररोज. योग्य उत्तर आहे भवसागर. 16. राग हा स्थायी भावाचा रस कोणता? 1 प्रेम, 2 क्रोध, 3 संताप, 4 राग. योग्य उत्तर आहे क्रोध. राग हा रौद्र रसाचा स्थायी भाव आहे. 17. विरुद्धार्थी शब्दांची अचूक नसलेली जोडी कोणती? 1 धरती आकाश, 2 होई नाही, 3 अवघड सोपे, 4 सुलभ सोपे. योग्य उत्तर आहे सुलभ सोपे. 18. अचूक शब्द ओळखा. 1 आदरणीय, 2 आदरणीय, 3 आदरणीय, 4 आदरणीय. योग्य उत्तर आहे आदरणीय. 19. दिलेली म्हण पूर्ण करा. 1 ज्याची खावी पोळी, 2 त्याची करावी चहाडी, 3 त्याची करावी निंदा, 4 त्याची भरावी झोळी, 4 त्याची वाजवावी टाळी. योग्य उत्तर आहे त्याची वाजवावी टाळी. 20. सम्राट सिंह या नाटकाचे लेखक कोण? 1 वि. वा. शिरवाडकर, 2 रा. ग. गडकरी, 3 प्र. के. अत्रे, 4 रत्नाकर मतकरी. योग्य उत्तर आहे रा. ग. गडकरी. 21. सांध्यपर्वातील लेष्णवी या काव्यसंग्रहाचे कवी कोण? 1 इंद्रजित भालेराव, 2 विठ्ठल वाघ, 3 सुरेश भट, 4 ग्रेस. योग्य उत्तर आहे ग्रेस. 22. संबोधनयुक्त शब्दरूप ओळखा. 1 देवी, 2 देवतांनो, 3 देव, 4 देवता.
योग्य उत्तर आहे देवतांनो. 23. पंतप्रधान म्हणाले की युवकांनी उद्यमशील बनावे. वाक्यप्रकार ओळखा. 1 केबल वाक्य, 2 संयुक्त वाक्य, 3 मिश्र वाक्य, 4 वाक्य रूपांतर. योग्य उत्तर आहे मिश्र वाक्य. 24. भरधाव या शब्दातील उपसर्ग ओळखा. 1 घाव, 2 व, 3 भ, 4 भर. योग्य उत्तर आहे भर. 25. आई वडील यांना पत्र लिहिताना कोणता अचूक मायना लिहावा? 1 तीर्थस्वरूप, 2 तीर्थरूप, 3 तीर्थरूप, 4 तीर्थस्वरूप. योग्य उत्तर आहे तीर्थस्वरूप. 26. मराठी वर्णमालेतील अ आणि आहा यांना काय म्हणतात? 1 बाराखडी, 2 स्वरादी, 3 व्यंजन, 4 शब्द. योग्य उत्तर आहे स्वरादी. 27. भास्कर या शब्दातील योग्य आणि अचूक लघुगुरुक्रम ओळखा. 1 डॅश यू यू, 2 dash dash you, 3 dash you dash, 4 you dash you. योग्य उत्तर आहे डॅश डॅश you.